देवाने सर्वांनाच हिऱ्यासारखे आयुष्य दिले आहे, पण एक अट घातली आहे की जो झिजेल तोच चमकेल. छत्रपती शिवरायांचे थेट 13वे वंशज माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, सर्वसामान्यात मिसळणारा गरिबांचा वाली, दीनदुबळ्यांचा आधारस्तंभ, माता भगिनींचा पाठीराखा, तरुणाईच्या गळ्यातला ताईत व संकटसमयी तळपती तलवार. लहान वयापासूनच संघर्षाची सुरुवात व त्या संघर्षातून घडलेले अद्वितीय व्यक्तिमत्व. बाणेदार, तेजस्वी, दिलदार, हसऱ्या व्यक्तिमत्वास आमच्या राजेंना शतायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. राजेंचा एक निष्ठ मावळा सागर भोसले.